इतकी सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारची मराठी नाटकं येत आहेत. सगळ्यात आधी तुम्हाला दसऱ्याच्या खूप शुभेच्छा. दसऱ्याच्या दिवशी न्यूजपेपरमध्ये किंवा सोशल मीडियावर नवीन मराठी नाटकांची अनाउन्समेंट होत असते, त्याची खूप उत्सुकताही असते आणि त्यातल्या पाच नाटकांनी माझं लक्ष वेधून घेतलं. सगळ्यात पहिलं नाटक म्हणजे भद्रकाली प्रोडक्शन्सचं प्राजक्त देशमुख लिखित दिग्दर्शित karunashtake. बावीस ऑक्टोबरला ह्या नाटकाचा शुभारंभ आहे. नाटकाचं पोस्टर रिलीज झालेलं आहे. पर्ण पेठे दिसते आणि त्याच्या मागे गीतांजली कुलकर्णी ताई दिसत आहेत. दोघांच्याही चेहऱ्यावर स्मित हास्य आणि रोखठोक नजर आहे. आता काळ हा जुना कळतोय पोस्टर बघून आणि त्या काळी उंबरठ्या पलीकडे बायका पडत नसत, पण नाटकाची टॅगलाईन अशी आहे की उंबरठ्या पलीकडची गोष्ट. तर खूप इंटरेस्टिंग असणार आहे नाटक आणि प्राजक्त म्हटल्यावर काहीतरी हटके असणारच. आणि या नाटकात पर्ण आणि गीतांजली कुलकर्णी यांसोबत इतरही हरहुन्नरी अभिनेत्री आहेत. कल्याणी मुळे, केतकी सराफ, माधुरी भारती, किरण खोजे, प्रतीक्षा खासनीस, विनायक चव्हाण आहेत आणि खूप इंटरेस्टिंग तर असणार आहे नाटक. बावीस ऑक्टोबर रोजी शुभारंभ आहे. दुसरं नाटक आहे चिरंजीव परफेक्ट बिघडलाय किंवा चिरंजीव परफेक्ट बी घडलाय असं असू शकतं. या नाटकाचं वैशिष्ट्य असं आहे की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद करंडक दोन हजार पंचवीसचं विजेतं नाटक आहे. तर विजेतं म्हणजे असं साधं सुधं विजेतं नाही, तर सगळे पुरस्कार ह्या नाटकाला मिळाले आहेत. दिग्दर्शन, अभिनय, नेपथ्य, प्रकाश योजना, संगीत असं सगळे, निर्मिती, असं लेखन म्हणजे सगळे पुरस्कार मिळालेत. आणि जिगीषा हे नाटक आता व्यावसायिक रंगभूमीवर घेऊन येत आहे आणि हा खूप चांगला पायंडा पाडला जातोय. याआधी जिगीषातर्फे हरवलेल्या पत्त्याचा बंगला हे नाटक सुद्धा आणलं गेलं होतं, जे स्पर्धेतूनच आलेलं होतं. या नाटकात जो ओरिजिनल श्रेयस जोशी हा जो कलाकार आहे, स्पर्धेत ज्याने अभिनय केला, ज्याला प्रथम पारितोषिक मिळालं, मला असं वाटतं तोच व्यावसायिक रंगभूमीवरही दिसणार आहे. आता तिसरं नाटक आहे कुणीतरी आहे तिथं. महेश वामन मांजरेकर सादर करीत आहे कुणीतरी आहे तिथं. सुरेश खरे यांनी लिहिलेलं आहे आणि कुमार सोहनी यांचं दिग्दर्शन असणार आहे. पोस्टर बघता हे कळतंय की नाटक गंभीर म्हणजे काहीतरी हॉरर आहे, सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे किंवा हे सगळंच आहे. त्यामुळे खूप उत्कंठा वाढलेली आहे प्रेक्षकांची आणि बाकी सगळी माहिती लवकरच मिळेल. चौथं नाटक सेकंड इनिंग्ज हे गणरंग निर्मित नाटक आहे आणि ह्याचे लेखक दिग्दर्शक आहेत संजय मोने सर. तर काहीतरी हटके बघायला मिळणार आहे, संजय सर आहेत म्हणजे. आणि सेकंड इनिंग नावातच भरपूर काही रिव्हील होण्यासारखं आहे, तर याबद्दलची माहिती आपल्याला लवकरच मिळेल. पाचवं नाटक खूप महत्वाचं आहे माझ्यासाठी, कारण माझं ते राहिलं होतं, लॉकडाऊनमुळे ते बंद पडलं होतं. himalayachi saavli, प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित, राजेश देशपांडे दिग्दर्शित हे नाटक अतिशय सुंदर आहे असं भरपूर जणांनी मला सांगितलं. खूप बक्षीसही मिळाली होती या नाटकाला, त्यामुळे हे जर तुमचंही नाटक हे राहिलं असेल तर हे नाटक नक्की बघा. अठरा ऑक्टोबरला या नाटकाचा पुन्हा एकदा भव्य शुभारंभ होतोय. त्यासोबतच शेवग्याच्या शेंगा आणि sakharam binder ही दोन नाटकं सुद्धा रंगभूमीवर आता चाललेली आहेत. त्यामुळे खूप मोठी मेजवानी आहे तुमच्यासमोर. आता ठरवा तुम्हाला कुठलं नाटक बघायचंय. सगळी माहिती तुम्हाला रंगभूमी डॉट कॉम वेबसाईटवर आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर मिळतच राहील. Stay tune. Thank you.